नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दह्याचा वापर न करता ताकातले इन्स्टंट उपवासाचे आप्पे बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. उपवास असल्यावर जर का तुम्हाला नाश्त्यासाठी काही खावंसं वाटलं तर हे आप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता, चवीला अप्रतिम होतात. तर आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं, रेसिपीला एक लाईक जरूर करावं, रेसिपी शेअरसुद्धा करा. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी सुरुवातीला इथं मी एक पेला भगर म्हणजेच वरई घेतली आहे. तर सुरुवातीला ही भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. अगदी डाग येईपर्यंत आपल्याला ही भगर भाजून घ्यायची नाही, अगदी थोडाच वेळ भाजून घ्यायची आहे. भगर भाजून झाल्यानंतर काढून घेऊया. सेम त्याच पेल्याने आपल्याला अर्धा पेला इतका साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून आपले तयार होणारे आप्पे अगदी मऊ लुसलुशीत आतून होतील. तर आता इथे पहा, साबुदाणासुद्धा मी अगदी थोडाच वेळ भाजून घेतला. तर आता भाजून घेतलेला भगर व साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड करून घेतल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी याचं व्यवस्थित बारीक पीठ होईपर्यंत हे मी फिरवून घेतलं. फिरवून घेतलेलं साबुदाणा व भगर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पीठ बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता इथं मी ताक घेतलं आहे. तर ज्या पेल्याने आपण भगर घेतली त्याच पेल्याने इथं मी एक पेला इतकं ताक घेतलं आहे. आंबटसर ताक कसं तयार करायचं ते थोडक्यात सांगते. चार ते पाच चमचे आपल्याला सुरुवातीला दही घ्यायचं आहे. यामध्ये मी एक पेला इतकं पाणी घातलं, छान घुसळवून फ्रीजमध्ये न ठेवता रात्रभर बाहेरच ठेवलं. तर तयार झालं आपलं आंबटसर असं ताक. तर आता या मिश्रणामध्ये मी जे ताक घेतलं होतं ते सगळं घातलं. आता हे मला घट्टसर वाटत आहे. ज्या पेल्याने आपण सर्व साहित्य घेतलं त्याच पेल्याने इथं मी एक पेला इतकं पाणी घेतलं आहे. तर इथं मला एक पेला इतकं ताक, एक पेला इतकं पाणी लागलं आहे. तर या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून तुमचा गोंधळ उडणार नाही. आता हे सगळं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे पहा, अशा पद्धतीचं हे घट्ट स्वरूपाचं हवं, अगदी सैलसर किंवा अगदी घट्ट नको. आपण यामध्ये कच्चा साबुदाणा घातला आहे, भगर घातली आहे, तर ते छान भिजायला हवं, त्यासाठी इतकं सैलसर हे मिश्रण ठेवायचं आहे. झाकून आपल्याला हे अर्धा पाऊण तास असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे पहा, जवळपास मी हे पाऊण तास इतकं ठेवलं होतं. तर हे मिश्रण व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. भिजलं गेल्यामुळे काय होतं, आपले जे आप्पे आपण तयार करतो ते व्यवस्थित असे मऊ लुसलुशीत होतात. जर का हे मिश्रण तुम्ही अजिबात भिजू दिलं नाही तर तयार होणारे आप्पे अतिशय कडक स्वरूपाचे तयार होतात, मऊ लुसलुशीत होत नाही. तर आता या मिश्रणामध्ये इथं मी आवडीप्रमाणे हिरवी मिरची घातली आहे. यानंतर यामध्ये मी चार मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. दाण्याचा कूट घालणं अगदी ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे आपले आप्पे आपण ज्यावेळी शेकवू त्यावेळी त्यांना छान असा रंग येतो. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपले आप्पे इन्स्टंट आहे, यासाठी यामध्ये मी अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. सोडा घातल्यानंतर यावरती थोडंसं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून फेटून घ्यायचं आहे. मिश्रण हलकं होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं फेटायचं आहे. मिश्रण व्यवस्थित फेटलं की आपले जे आप्पे आपण खातो, इन्स्टंट आहे, सोडा घातला आहे तर त्यावेळी सोड्याचा वास येत नाही, त्यासाठी मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं फेटून फेटून घ्यायचं आहे. इकडे आप्पे पात्र छान असं कडकडीत गरम करून घेतल्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे तेल, तूप उपवासाला जे चालतं ते घालायचं आहे. आप्पे सोडून घ्यायचे आहेत. आप्पे सोडून घेतल्यानंतर याला आपल्याला एक मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. एक मिनिट झाल्यानंतर झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे व सगळे आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत. परत याला आपल्याला एक ते दीड मिनिटांची छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपले आप्पे व्यवस्थित असे शेकले जातील. कच्चे ठेवायचे नाहीत, नाहीतर पोटाला बाधू शकतात. तर इथे पहा आपले आप्पे व्यवस्थित असे शेकवून झाले आहेत. राहिलेले आप्पे मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. आप्पे शेकवत असताना मीडियम फ्लेमवरती शेकवून घ्यायचे आहे, जेणेकरून आतून कच्चे राहणार नाहीत. तर घेतलेलं भगरीचं प्रमाण शंभर ग्राम इतकं होतं. साबुदाण्याचं प्रमाण वजनी प्रमाण पन्नास ग्राम इतकं होतं. घेतलेल्या प्रमाणामध्ये दोन ते तीन लोकांना नाश्त्यासाठी हे आप्पे नक्कीच पुरतात. तयार केलेले आप्पे चटणीसोबत खाऊ शकता. मला शेंगदाण्याच्या आमटीबरोबर आवडतात, त्यासाठी मी आमटीसोबत हे आप्पे खाणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व रेसिपीला एक लाईक जरूर करा. धन्यवाद.